लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
nashik पोलीस परिमंडळ 2च्या हद्दीत विशेष शोध मोहिमा राबवून अवैध शस्त्रसाठा जप्त. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांची उत्कृष्ट कामगिरी. बातमी आहे नाशिकमधून. nashik लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिमंडळ 2च्या कार्यक्षेत्रातील अवैध शस्त्रसाठा विशेष शोध मोहीम राबवण्यात आली. या कारवाईत 5 गावठी कट्टे, पिस्तूल, 6 काडतूस तसेच 18 कोयते, 9 तलवारी आणि 3 चाकू जप्त करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी nashik लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्रसाठ्यांचा शोध घेण्यासाठी विशेष शोध मोहीम राबवण्यात यावी असे आदेशित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी दिनांक 16 मार्च ते 30 एप्रिल 2024 या कालावधीत nashik पोलीस आयुक्तातील परिमंडळ 2 मधील पोलीस स्टेशन हद्दीतील रेकॉर्डवरील 10 वर्षात भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हे दाखल असलेल्या आरोपींच्या घरझडत्या घेऊन कारवाई करण्यासाठी अवैध शस्त्रसाठा विशेष शोध मोहीम राबवली. यासाठी सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड आणि nashik रोड विभाग तसेच पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना आदेशित करण्यात आले होते. या मोहिमेअंतर्गत परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, अंबड विभाग सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, nashik रोड विभाग सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांना मार्गदर्शन करून परिणामकारक शोध मोहीम राबवून आरोपीच्या घरझडती घेऊन सातपूर, अंबड, इंदिरानगर, उपनगर, nashik रोड, देवळाली कॅम्प या पोलीस स्टेशन हद्दीतील गुन्हेगारांच्या घरझडती घेऊन त्यांच्याकडून विशेष शस्त्रसाठा शोध मोहिमेतून 5 गावठी कट्टे, पिस्तूल, 6 काडतूस, 18 कोयते, 9 तलवारी आणि 3 चाकू जप्त करण्यात आले आहेत. यावेळी लोकसभा निवडणूक निर्विघ्नपणे पार पडणे, त्याचबरोबर निवडणुका प्रक्रिया भयमुक्त आणि खुल्या वातावरणात पार पाडणे, सर्व मतदारांनी निर्भयपणे मतदान करावे यासाठी पोषक असे वातावरण कायम ठेवण्यासाठी nashik शहर पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या नवनवीन संकल्पनेतून गुन्हेगारांच्या हालचालीवर डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून परिणामकारक अशी कारवाई करण्यात येत असल्याचे परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी सांगितले आहे.
आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुकां ह्या भयमुक्त वातावरणामध्ये होण्यासाठी परिमंडळ 2 अंतर्गत अवैध शस्त्रसाठा शोध मोहीम या ठिकाणी राबवण्यात आली होती. सदर मोहीम ही 16 मार्च ते 30 एप्रिल या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये या ठिकाणी राबवण्यात आली होती. सदर मोहिमेमध्ये दोन्ही विभाग, अंबड विभाग आणि nashik रोड विभाग यामधील अधिकारी, कर्मचारी, डीबी स्टाफ तसेच गुन्हे शोध पथकातील विशेष पथक यांनी देखील या ठिकाणी सहभाग नोंदवला होता. सदर मोहिमेच्या दरम्यान साधारणतः रेकॉर्डवरील असलेल्या आरोपींच्या 257 आरोपींच्या घरझडत्या घेण्यात आलेल्या आहेत. एकूण याच्यामध्ये 33 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. 35 आरोपी या ठिकाणी अटक झालेले आहेत. ह्या 33 गुन्ह्यांमध्ये 2 पिस्तूल या ठिकाणी जप्त करण्यात आलेले आहेत, 3 देशी कट्टे या ठिकाणी जप्त करण्यात आलेले आहेत, कोयते 18 जप्त करण्यात आलेले आहेत, तलवारी 9 जप्त करण्यात आलेले आहेत आणि चाकू 3 जप्त करण्यात आलेले आहेत. सदर कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ 2 अंतर्गत आगामी येणाऱ्या लोकसभेच्या अनुषंगाने करण्यात आलेली आहे. सदर कारवाई भविष्यामध्ये देखील अशीच सुरू राहणार आहे.
रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.